नमस्कार, आपण पाहतात M C R news. मी श्रीराम मोटरगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नांदेड जिल्ह्यातील नांदेड शहरामधील मार्केट कमिटी या भागामध्ये आहोत. या भागामध्ये हजारो शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी शेतकरी जमलेले आहेत. त्यांची मुख्य मागणी अशी की पीक विम्याच्या संदर्भात या ठिकाणी शेतकरी जमलेले आहेत. त्या मा प्रशासनाला ते शेतकरी जबाबदार धरत आहेत, सत्ताधारी लोकांना ते जबाबदार धरत आहेत. बहात्तर तासाची जाचक आट देऊनसुद्धा शेतकऱ्यांना आत्तापर्यंत पीक विमा मिळालेला नाही. माझ्यासोबत थोड्या वेळापूर्वीच एक भगिनी, एक महिला जोडलेली होती. त्या महिलेंनीसुद्धा आमच्यापर्यंत अजून निधी पोहोचलेला नाही असं सांगितली होती. मेघ आटले पाणी दाटले पिकांची ते होते होळी, मेघ आटले पाणी दाटले पिकांची ते होते होळी, पिंजऱ्यातल्या पोपटांची कोण ऐकणार आरोळी. ह्या ओळीसारखं शेतकऱ्यांचे हाल झालेले आहे. मध्यरात्रीच्या टाईमला वेळेवर वीज देखील त्यांना उपलब्ध होत नाही. अशा अनेक प्रश्नासह शेतकरी हातबल झालेला आहे. तरी पण प्रशासन, सत्ताधारी लोक हे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करत नाहीत. कॅमेरामॅन विकास मोरेसह Shriram Motarge, M C R news, Nanded. जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व
चंपतराव पाटील डाकोरे यांनी आपला पाठिंबा दिलेला आहे. त्या मुद्दाम त्याने पाठिंबा.
शिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही, म्हणून तुम्हाला मी एक विनंती करतोय की तुम्ही सर्वांनी संघटित होणं काळाची गरज. मित्रांनो, आज देशामध्ये काय परिस्थिती आहे? आज कृषी मंत्री माजी कृषी मंत्री शरद
त्यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेले आहोत. जे काय शेतकऱ्याच्या पीक विम्याचा विषय असेल, शेतकऱ्याचा सरसकट कर्जमाफीचा विषय असेल, त्या सर्व गोष्टीसाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड हे आपल्यासोबत आहे. आपण कुठलंही सांगा, धोंडीबा पवार साहेब असतील, शिवाजीराव असतील, आमचे कदम काका असतील किंवा कुठल्याही शेतकरी संघटनेच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना आम्हाला सांगितलं आपल्याला इथून पुढे आंदोलनाला अशी अशी दिशा द्यायची, आपल्या संघटनेची आम्हाला गरज आहे, त्यावेळेस तुमच्यासोबत आम्ही रुग्ण घेऊन प्रश्नावर उत्तर आम्ही तयार आहोत. कारण का शेतकऱ्याविषयी कुठलंही सरकार असो, पंजाबचं सरकार असो, शक्यता असो, शेतकऱ्याच्या बाजूने कुठलंही सरकार नाही आहे. त्या सरकारला जर झुकवायचं काम करत असेल तर आपल्याला रुग्ण हातात घेतल्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, परवाच अनेक मोर्चे झालेत, परा पराच्या मोर्चाला अनेक लोकांना भाड्यानं आणण्यात गेलं आणण्यात आलंय. त्यावेळेस शेतकऱ्यांची जे सध्याची जे अवकाळी पावसामध्ये नुकसान झाली, सरसकट जे विषय होता आपला की शेतकऱ्यांना सरसकट विमा मिळाला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलं त्याच्यात बहात्तर हजार शेतकऱ्यांनी केलं, आता शिवाजीरावांनी सांगितलं. तर आपलं म्हणणं आहे, शेतकरी संघटनेचं स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचं असं म्हणणं आहे की जे शेतकरी आहे ज्याला सातबारा आहे, ज्याचे नुकसान हो न हो, त्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी आपण पीक विमा पहिलं भरलेला आहे आणि या सरकारला, महाराष्ट्रातील सरकारला आपण आपला विमा मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन त्याला भाग पाडण्यासाठी आपण एक एक वज्रमूठ करावी आणि आपण आम्ही आपल्यासोबत आहोत अशी ग्वाही देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वाभिमानी.
दैवावर वगैरे अवलंबून न राहता स्वतः आपले हक्क मिळवण्यासाठी जे स्वाभिमानाने जग जगून हक्कासाठी लढायला शिकवलं ते आदरणीय शरद जोशी साहेब यांना प्रथम मी अभिवादन करतो. आणि तसेच चळ तसेच स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्यांनी हुत हुतात्मा ज्यांनी आपले प्राण गमावले, बलिदान दिलं, ते बाबू गेनू यांचे यांच्या पुण्यतिथीनिमित्तसुद्धा त्यांना अभिवादन करतो. आता पीक विमाचा विषय, पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत खरीप हंगाम हंगामासाठी आता आपण शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, फळबागा इत्यादीसाठी जे विमा भरला आहे, तर त्यानंतर पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे परतीच्या पावसामुळे, हे आपल्याला माहीतच आहे. पण विमा कंपन्या हे मान्य करायला तयार नाहीत. तर त्यांना जसे विमा कंपनी इफको आहे, एच डी एफ सी आहे, रिलायन्स आहेत, तर यांना जे टाळाटाळ करत आहेत तर त्यांच्यासाठी आपण सर्वजण एकत्र होऊन शेतकरी संघटना जे काम करत आहे आपल्यासाठी भक्कमपणे आपली बाजू मांडत आहे त्यांना सहकार्य करावी ही अशी एक विनंती करतो. तसेच तसेच आम्ही काही उगीच मागणी करत नाही. श्रद्धेय शरद जोशी साहेबांनी सांगितल्यानुसार आम्ही कृषी विभागाचा जो प्राथमिक सर्वेक्षणानुसार किंवा महसूल विभागाच्या जे पंचनामानंतर जे अहवाल दिला आहे त्यांनी, त्यानुसारच आम्ही पीक विमाचा परताव्याची मागणी करत आहोत. तरी सरकारने यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांना मदत करावी ही आम आमची विनंती आहे.
आज आपण या ठिकाणी पीक विमा, शेतकऱ्याने हक्काचा पीक विमा, शेतकऱ्यांनी कष्टामधून पोटाला पीळ देऊन या शेतकऱ्याने पिकासाठी पैसे भरलेले आहेत आणि या पीक शेतकऱ्यांचा वाली कोणीतरी असावा म्हणून शेतकरी संघटनेच्या वतीनं आज नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा परिषद आयोजित केलं. त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचं व्यासपीठावरच्या नेत्यांचं मी त्यांचं अभिनंदन करतो. पण नुसतं मित्रांनो, पीक विमा परिषद आयोजित करून जर आपण त्यांना जर पाठिंबा दिला नाही, जर आपण त्यांच्या सोबत राहिलो नाही तर आपला प्रश्न सुटणार नाही. म्हणून आपण सर्वांनी संघटित होणे हे काळाची गरज आहे. आपल्या हक्कासाठी आपण एका व्यासपीठावर आलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी आपण संघर्ष केला पाहिजे. संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही.
साहेब ज्यांचं पूर्ण आयुष्य शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेत शेतकऱ्यांच्या अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य घातलं, त्यांच्या पुण्यतिथीला प्रथम तर मी अभिवादन करतो. आज आपण जे सर्वजण इथं जमलेलो आहोत पीक वि पीक विमा संदर्भात, तर शेतकऱ्यांचा जे पीक विमा आहे शेतकऱ्यांना भेटलाच पाहिजे, कारण ते आपल्या हक्काचं आहे. आपण काय कोणाकडून चोरून घेत नाही, काय मागून घेत नाही, काय नाही, ते आपल्या हक्काचा पीक विमा आहे. जर शहरातल्या बांधवाला आता शेत पीक विमा कंपन्यांनी बहात्तर तासाचा टाईम दिला, त्यामध्ये खेड्यामध्ये नेट चालत नाही, तिथं नेटची तेवढी सुविधा नसते, कधी कधी त्यांची साईट बंद असते, साईट लोड होत नाही, अशा खूप प्रॉब्लेम असतात खेड्यामध्ये. शेत जे शहरातून काही बांधवांनी जे पीक विमा भरला आहे त्यांना कदाचित भेटला असेल, परंतु जे शेतक खेड्यातल्या शेतकऱ्यांना भेटला नाही, त्यात आता स म्हणजे शेतकऱ्यांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? जर नेट चालत नसेल तर ते शेतकऱ्यांचा दोष नाही, पीक विमा भेटलाच पाहिजे शेतकऱ्यांना. जे साहेबांनी एवढा वेळ बोललेत की याच्यानंतर आम्ही आमचे आंदोलन तीव्र आंदोलन करणार आहोत, तर पीक विमा सर्व सर्व शेतकऱ्यांना भेटला पाहिजे. आपल्यासोबत चिखलीकर साहेब आहेत, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आहे, शेतकरी संघटना आहे, आणि सर्व शेतकरी जर एकजूट झाले ना तर सरकारला आपल्या पुढे झुकावंच लागते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत होते शेतकरी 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 बळीराजा आहे. जर बळीराजालाच आज सरकार असं करत असेल तर ज-, जगणार कसे शेतकरी? त्यामुळं सर्वजण एकत्र व्हा, संघटित व्हा. आज आपण ज्या प्रकारे इथं जमलेलो आहोत असाच सपोर्ट आपला शेवटपर्यंत राहू द्या. जर पीक विमा आपल्याला देत नसेल, जर पीक पीक विमा जर आपल्या खात्यामध्ये येत नसेल तर आपण कलेक्टर ऑफिसच्या पुढे आंदोलने करू, असे सर्व आंदोलने करू. सरकारला आपल्या पुढे झुकावंच लागते, कारण आपल्यावर सरकार असते, सरकारवर आपण नाही. आपण सर्व मिळूनच सरकार बनवतो. त्यामुळं सर्वजण शेवटपर्यंत संघटित राहा आणि आपण जर संघटित राहिलो ना तर सरकार आपल्या पुढे झुकतेच, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज शेतकरी संघटनेचे प्रणेते युगात्मा शरद जोशी यांची पाचवे पुण्यस्मरण आहे. त्याच अनुषंगानं देशातील पहिला स्वातंत्र्याचा योद्धा, स्वातंत्र्यासाठी ब बलिदान बलिदान दिलेले असे डॉक्टर बाबू गेनू यांचाही स्मृतिदिन आहे. या निमित्तानं आम्ही आज नांदेड जिल्ह्यातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की आपल्याला ज्यांना ज्यांना विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्या तक्रारी दाखल करण्यासाठी आणि सूचना माहिती मिळवून घेण्यासाठी नांदेड येथील मार्केट कमिटीच्या यार्डामध्ये यावं आणि आपल्या तक्रारी जे काय असते आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात. आम्ही त्याचा पाठपुरावा गेल्या पंधरा दिवसापासून करत आहोत. खासदार साहेबाकडे गेलो, दोन्ही खासदाराकडे गेलो, जिल्ह्यातल्या दहा अकरा आमदाराकडे गेलो, त्यांना निवेदनपत्र दिले. त्यांनी सर्वांनी सांगितले की आम्ही तुमच्या विमा मिळवून देण्याच्या या आंदोलनाच्या पाठीशी आहोत आणि पूर्ण शेतकऱ्यांना विमा मिळालाच पाहिजे, याच्याशी आमचं दुमत नाही, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून लढत आहोत. तर या जिल्ह्यातल्या नऊ लाख बावन्न हजार लोकांपैकी फक्त बहात्तर हजार लोकांना पीक विमा मिळाला, उर्वरित लोकांना पीक विमा मिळाला नाही. एका शेतात शहरात राहणाऱ्या भावाला पीक विमा मिळाला, पण ग्रामीण भागात राहणाऱ्या भावाला पीक विमा मिळाला नाही. त्याकरिता सर्वांना पीक विमा मिळणं हा त्यांचा हक्क आहे शेतकऱ्याचा, आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मोठं जनआंदोलन उभं करू, पण हा शेतकऱ्यांचा अधिकार त्यांना मिळवून देऊ, याकरिता ही बैठक आज बोलावलेली आहे. आणि या दोन्हीही युगपुरुषांना आदरांजली वाहण्याचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. आदरणीय खासदार साहेब प्रताप पाटील चिखलीकर आलेत आणि त्यांनी सर्वांसमक्ष सांगितले की आम्ही तुमच्या पा पाठीशी आहोत आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून ही लढाई लढत आहोत.
शरद जोशी शेतकऱ्याचे नेते, खूप शेतकऱ्यासाठी झटून झटून त्यांचे झटक्याने निधन झालेले आहे. तरी त्यांचे आम्ही शेतकरी पाईक म्हणून आम्ही अजूनसुद्धा त्यांच्या कार्याला झटत आहोत. गेल्या वर्षीचा विमा माझासुद्धा भेटलेला नाही. मी तीनदा गेलो, जिथं विमा भरला त्या माणसापाशी, तर त्यानं सांगितलं की तीस टक्के लोकांचा विमा भेटलेला नाही. ते तीस टक्के लोक गेल्या वर्षीचे राहिले, त्याचा विमा चटकिऱ्या टाका अशी सरकारला माझी कळकळीची विनंती.
सत्ताधाऱ्याच्या हातामध्ये सत्ताधाऱ्याच्या हातामध्ये पेट्या आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये गोट्या अशी कुठंतरी खंत व्यक्त केली जात आहे. याबद्दल आज पीक विम्याचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत, हा त्याबद्दल काय सांगाल?
आज शेतकऱ्याचे पंचप्राण शरद जोशी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज नांदेड येथे मेळावा आयोजित केला आहे. त्या मेळाव्यानिमित्त बाबू गेनू जयंतीनिमित्त आज पीक विम्याच्या संदर्भात इफको टो टोकियो कंपनी आपल्या इथं विमा भरला. या कंपनीकडे लोकांनी त्यानं बहात्तर तासाच्या आत मेल करा म्हणून सांगितले होते. मेल करा, मेल केले, पण त्यानं ॲपमधून केले. असे ॲप लई लोकांना समजले नाहीत आणि त्यातूनही लोक त्याचे ॲपसेट बंद होते, त्यातूनही लोकं राहिलेत. त्यासाठी इफको टोकियो कंपनीनं शेतकऱ्याची दिशाभूल केली आहे. त्यासाठी आम्ही तीव्र आंदोलनसुद्धा करणार आहोत. आणि इफको टोकियो कंपनीचं ऑफिस जे आहे ते मुंबईला आहे, ते नांदेडला असलं पाहिजे असे आम्ही कलेक्टर साहेबाकडे मागणीसुद्धा आम्ही रेटून धरणार आहोत. त्याविषयी आम्ही त्याला आम्ही जाब शिकवणार आहोत या इफको टोकियो कंपनीला. आणि आणि याच्यानंतर नाही झालं तर आम्ही एकाही आमदार किंवा खासदाराला आम्ही तालुक्यातसुद्धा फिरू देणार नाही. या.
मी नामदेव विठ्ठलराव शिंदे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून शेतकरी आहे. मी ह्या वर्षाचा पीक विमा भरलेला आहे, तरी माझा परतावा मिळाला नाही.
सहा वर्षापासून अजून भेटलेला नाही.
हो, नाही, अजून भेटला नाही.
आता प्रशासनाकडे काय मागणी आहे?
माझा अंदाजे भरला आहे पीक विमा माझा दहा एक म्हणजे दहा एकरचा, ते मिळावं आणि त्याची त्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे त्यामध्ये. त्यासाठी आम्ही सगळे शेत शेतकरी लोक जमलेले होते आम्ही इथं आणि त्या विमा ज्या ह्या कार्यक्रमात नोंद घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना आमच्या विमाची मागणी करून ते आम्हाला मिळून द्यावं, हीच आमची अपेक्षा आहे सगळ्या शेतकऱ्याची. नाही मिळालं नाही तर मग आम्ही तो आंदोलन तीव्र करू. अजून पण मग मुंबई दिल्लीपर्यंत जाण्याची आमची शक्यता आहे ह्याच्यामध्ये. हो.
पंतप्रधान राष्ट्रीय पीक विमा योजना आणि कायदा आणि करार हा देशाचा प्रश्न आहे आणि देशामध्ये दोन हजार दोनपासून योजना चालू झालेली आहे. तर दोन हजार वीस म्हणजे अठरा वर्षामध्ये लाखो कोटी रुपयाचा घोटाळा ह्या पीक जुन्या कायद्यानुसार झालेला आहे आणि त्यामुळे ते कायदा पहिल्यांदा रद्द झाला पाहिजे आणि दोन हजार एकवीसमध्ये नवीन कायदा जे शेतकऱ्याभिमुख राहील, ज्या जुन्या कायद्यातला दोष अटी रद्द करा करा करून नवीन कायद्यामध्ये ज्या मग ते याच्या पी पीक विम्याच्या एकंदर उंबरवठ्याच्या उत्पन्नाचे असतील किंवा मंडळाचा मंडळाचा घटका जो गाव हे घटक धरायला पाहिजे आणि त्याचबरोबर हवामान यंत्रे हे शास्त्रीय दृष्टिकोनातून बसवले पाहिजेत. अशा नवीन ज्या हे ज्या मागण्या आहेत त्या नवीन कायद्या अटीनुसार किंवा कायद्यामध्ये ते अंतर्भूत करावा लागायचा, नाही तर हे पुढच्या ह्याच प्रमाणे होणार आहे. आणि त्यासाठी म्हणून आणि गेल्या वर्षीच्या एकंदर प्रमाणे ह्या वर्षी देखील दोन हजार वीसमध्ये देखील शासनाच्या नोंदीप्रमाणे किंवा सेटलाईटच्या नोंदीप्रमाणे पीक विमा सरसकट शेतकऱ्यांना साडेनऊ लाख लोकांना मिळाला पाहिजे. ह्यासाठी आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ नेत्यांचं, शेतकरी प्रतिनिधींचं मुंबईला आणि दिल्लीला नेणार आहोत. ह्या महिन्या पंधरा दिवसात त्यांच्या सोयीनुसार त्यांना पाठिंबा दिलेल्या आमदारांनी आणि हे आणि हे शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही सोडवले सोडल्याशिवाय म्हणजे एक एकटीच शेतकरी संघटना नाही, एकटीच नाही तर संभाजी ब्रिगेड आहे, सर्वपक्षीय क कृती समिती आहे, शेतकरी प्रतिनिधी ह्या जिल्ह्यातील, ह्या सर्वांच्या आशीर्वादाने एकीनं आम्ही हे प्रश्न पीक विम्याचे प्रश्न सोडल्याशिवाय राहणार नाही, कायदा बदलल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं शेतकरी संघटनेनं व्रत व्रत घेतलेलं आहे. आज अभिवादन करण्यासाठी शरद जोशी साहेबांच्या वाढदिवस पुण्यतिथीच्या निमित्तानं आणि त्यामुळे आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत. शेतकरी आमचे नेहमीसाठी आम्हाला सहकार्य करायला तयार आहेत, त्याबद्दल सर्वांचे आभार.